पण बसलाय का रे?
होय.
हे रोजच आपल्याला एक दोन एक दोन सापडत.
आणि असं कवर भेटायचं बरं एकटं एकटं?
रोज.
हा होय.
हम्म.
लाज वाटते.
झालं का ए? झालं? आणि काय चाललंय ओढणीत ती?
बसलो होतो अहो आम्ही.
बसलो होतो.
ओढणीत.
बकऱ्या चरा आणल्या होत्या का इकडे?
ए पप्प्या, पलीकडे सर ना पप्प्या.
बसलो होतो अहो फक्त.
नाही, बसायला जागा आहे की इथं?
नाही, पण व्हिडिओ कशाला काढताय तुम्ही?
व्हिडिओ
ते बंद करा ना.
काय बंद करायचं?
व्हिडिओ बंद करा की तुम्ही व्हिडिओ कशाला
नाही यार, चाललंय काय ते सांग ना बाबा इथं आधी.
आम्ही बसलो होतो फक्त.
बसलो होतो म्हणतोय ना आम्ही.
अरे बसायची जागा इथं आहे का मला ते सांगा फक्त. या जंगलात अशा ठिकाणी हे बघा, हे काय आहे पुढं? हा.
आहे ना.
हा, मग इथं काय चाललंय? आणि ते पण गाडी आडवी लावून बसलात तुम्ही. रस्त्याला बसलात तिकडं, मग रस्त्याला बसलात, कोणी काय म्हणलं बी नसतं तुम्हाला.
ही रोजचीच इथं असते ना, त्याच्यामुळे त्यांचा हे ठेकाच झालाय.
नाही, आता पण कोणी बघितलं नसेल ना यांना. होय रे, काय तुझ्या घरी माहिती की असलं काही?
नाही.
मग?
काय कुठली रे तू?
मी ते शेजारच्या गावातली.
हा, शेजारच्या गावातली का? नाही, बरोबर आहे, हीच लपड असेल तुझ्या सारखं चालू.
व्हिडिओ बंद करा की तुम्ही. एवढं काय असेल ते आम्हाला बोला ना, पण
हे
व्हिडिओ नका ना काढू.
व्हिडिओ कशाला काढताय तुम्ही?
अरे मग तू कळून दे ना बाबा, काय चाललं काय नाही.
कशाला दाखवताय कोणाला?
अहो.
इथं जंगल आहे, समजा काय झालं उद्या तर काय करशील?
आणि ते
साप चावला. हा.
मग आमचं आम्ही बघू की.
आणि शाळेत गेलते तुम्ही? शाळेत गेलते ना तुम्ही? इथं शाळा भरते का तुमची?
तुम्ही ती व्हिडिओ बंद करा ना, काय असेल ते आम्हाला बोला की तुम्ही.
मग तुम्हालाच बोलतोय आम्ही, काय नाही करीत दुसरं.
अहो करा ना राव बंद फक्त.
तू पुढे येऊ नको बरं का, पुढे येऊ नको.
पुढे येऊ नको.
माग सर, माग सर.
तुम्हाला काय उद्योग करायचे तुम्ही?
घरी फक्त माझ्या सांगू ना, घरचे लय मारतील मला.
तू माग हो म्हणलं कळतं का तुला?
हो तुम्ही
तुला यायच्या आधी कळालं ना काय पोरे?
अहो.
माग हो, हो माग.
व्हिडिओ बंद, तुम्ही व्हिडिओ बंद करा फक्त तुम्ही, बाकी काहीच नाही म्हणणार
करा ना बंद, करा ना.
तू काय सांगतो आम्हाला व्हिडिओ बंद करायचा
आमचं व्हिडिओ.
अरे
नाही तर काय करायचं? आम्ही काय करू?
मग आम्ही पण इथं बसू, तुम्हाला व्हिडिओ काय
आम्ही काय नव्हतो करत, आम्ही फक्त बसलो होतो.
हा हा, तीच दाखवायची आम्हाला.
काढताय तुम्ही?
तुम्ही काही करू.
ह्याच्या आधी किती वेळा आला इथं? ह्याच्या आधी किती वेळा आला इथं?
पहिल्यांदा चालू आज.
पहिल्यांदा चालू आहे.
पहिल्यांदा आले का? अरे काय चाललंय? अरे सचिन, काय विषय हो?
कशाला इकडे येता तुम्ही?
हे असे शिकलेच नाही पाहिजे.
काय?
शाळाच्या नावाखाली इकडे येऊन बसायचं.
तुम्ही व्हिडिओ बंद करा ना.
बंद नाही करणार व्हिडिओ मी येऊ.
आणि त्यांना कळन आपली पोरगी काय करती.
हे ना आलाय दिसतोय.
हे बाय, शाळेच्या बॅगा बघा यांच्या.
आता काय निघायचं का बसायचं इथं?
सांग ना तू त्यांना बंद करायला.
व्हिडिओ बंद करा, जातोय आम्ही, पण व्हिडिओ तर बंद करा ना तुम्ही.
हे व्हिडिओ बंद करणार नाही, राहू दे याचा व्हिडिओ बघ.
ही तुझ्यासाठी अक्कल आहे आता.
अहो, पण व्हिडिओ काय साठी?
अरे तिकडेच बसायचं कुठं कॉलेजमध्ये, काय असेल ते गप्पा गोष्टी करायच्या.
आपण चुकलं म्हणतोय ना आम्ही, चुकलं म्हणतोय ना आम्ही, जाऊ दे ना एवढे वेळेस
तुम्ही व्हिडिओ घेऊन काय करणार आहे?
व्हिडिओ व्हायरल करणार आम्ही.
काय.
व्हायरल बिरल काय नाही, काय करत नाही आम्ही, राहू द्या, तुम्ही हे करा.
व्हायरल करा ना, फक्त डिलीट करा फक्त.
माग सर आणि निघ.
तो हो मागे.
सांग ना अरे तू त्यांना व्हिडिओ डिलीट
चल गाडी चालू करून निघ आता, चल.
चल,
करायला.
आणि परत इकडे येऊ नको.
व्हिडिओ डिलीट करताना.
ऐ चल, गाडी चालू कर, निघ.
हा, करेन करेन, चल.
काय घालायची तुमच्या गावात घाला तिकडे जाऊन. चला, याच्यात कुठं न बोंबलत.
लाजा सोडले यांनी पार.
बापाची पेंड आहे का इकडे?
ही पोरगी आगाव दिसती.
सांगत होते तुला इथं नको यायला.
हा, ये त्याला सांग.
हसू नको आता, ते लोक व्हिडिओ पाठवतील माझ्या घरी.
बिना आकलीच दिसतंय ते हसू दे म्हणल्यावर.
लाजा सोडल्यात पर.
माझ्या घरी सांगितल्यावर मला किती मारतील.
चालल्यात बोंबलत.
परत इकडे यायचं नाही, निघ. लाजा सोडले यांनी सगळ्या इथं रस्ते कळणार जंगल.